हॅलो फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मशीनवरती हुक्स कशा पद्धतीने लावायचे ते. तर मी काय केलं आहे, डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे एक इंचाची, तर ती मी शिवून घेत आहे, स्टिच करून घेत आहे. बघा अशा पद्धतीने ही पट्टी मी स्टिच करून घेत आहे. पट्टी स्टिच करून झाल्यानंतर त्याच्यावरती परत एक दाब टीप मारून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने दाब टीप मारून झाल्यानंतर आता काय करायचं, तुम्हाला जेवढे हुक लावायचे आहेत तेवढे त्या पट्टीवरती खून करून घ्यायच्या. आता मी इथे पाच हुक लावायचे आहेत मला, तर मी इथे पाच ठिकाणी मी चॉकनी मार्क करून येत आहे. बघा अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं. दोन दोन इंचावरती मी मार्क करून घेतलेले आहे. आणि आता काय करायचं, जी पहि जी आधीची खूण आहे ना ती त्याच्या बाजूला आणखीन एक छोट्या छोट्या खुणा करून घ्यायच्या, म्हणजे एका ठिकाणी दोन दोन खुणा करून घ्यायच्या, म्हणजे त्या दोन ठिकाणी आपल्याला स्टिच मारून घ्यायच्या आहेत एकदम जवळजवळ. बघा पाच ठिकाणी मी दोन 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 खुणा मारून घेतलेल्या आहेत. तर आता काय करायचं, दुसरी एक दीड इंचाची पट्टी घ्यायचं आणि तिला पाव इंच एका साईडनी फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करून घ्या किंवा एका साईडनी टिप स्टिच मारून घेतली तरी चालणार. जर नवीन असाल तर एका साईडनी स्टिच करूनच घ्या. आणि आत्ता तो वरचा वरची जी दीड इंचाची पट्टी आहे ती जी हलू नये म्हणून मी काय करत आहे, पिन मारून घेते आहे. वरच्या साईडला एक पिन मारून घेते आणि खालच्या साईडला एक पिन मारून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने पिना मारून घ्यायच्या आणि परत वरती ज्या खालच्या जो खुणा आहेत त्या परत वरती खुणा मारून घ्यायच्या आहेत. बघा अशा पद्धतीने खुणा वरच्या पट्टीवरती करून घ्यायच्या आणि आणि स्टिच मारताना पण एकदम जवळजवळ त्याच लाईनवरती स्टिच यायला पाहिजेत आपल्या. चला मी तुम्हाला मारून दाखवते.
एकदम जवळजवळ टिप मारायची आणि लॉक करायचं, मागं पुढं मागं पुढं करून लॉक करून घ्यायच्या. लॉक करून घ्यायचं, नाहीतरी हुक नाही बसणार, हुक निघणार. हे बघ अशा पद्धतीने मी सगळ्या ठिकाणी लॉक करून करून टिपा मारून घेतलेल्या आहेत. एकदम जवळजवळ टिप मारायच्या, जवळजवळ जर लांब जवळजवळ नाही मारला आणि लांब लांब मारला तर हुक बाहेर निघणार. मग त्यासाठी हुक जाईल इतपत मध्ये अंतर ठेवायचं आणि स्टिच मारून घ्यायच्या. बघा अशा पद्धतीने माझ्या टिप मारून झालेल्या आहेत. आता काय करायचं, हुक्सला थोडंसं ओपन करायचं आणि ज्या ज्या खुणा केलेल्या आहेत ना त्या खुणेमध्ये दोन खुणाच्या मध्ये ते हुक्स घालून घालायचे. बघा अशा पद्धतीने घालायचं. हुक घालून झाल्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो खालच्या साईडचा तो कट करून घ्यायचा. म्हणजे खालच्या साईडने अर्धा इंच ठेवायचा आणि वरच्या साईडने अर्धा इंच ठेवायचं फोल्डिंग पुरता, आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा. आणि या साईडचा पण पाव इंच कापड ठेवायचा आणि बाकीचा कट करून टाकायचा. आणि जी मधली जी पट्टी आहे, जी जी आपण सुरुवातीला लावलेली एक इंचाची पट्टी, ती पण पट्टी कट करून घ्यायची, खालच्या साईडनी पण आणि वरच्या साईडनी पण. खालची पट्टी, वरची नाही, वरची फोल्डिंगला ठेवायचं. समजा दोन्ही पट्ट्या जर ठेवल्या तर ते खूप एका जागी जाड होतं, जाड करून फोल्डिंगच्या वेळी मग प्रॉब्लेम होतो तिथे. तर ती खालची जी पट्टी होती एक इंचाची ती कट करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित बसणार ते, फिनिशिंग पण चांगली येणार आणि जाड नाही होणार ते, स्टिचिंग पण व्यवस्थित बसणार त्या, त्या ठिकाणी. हे बघा एकदम साईडनी त्याच्या शिलाई मारून घ्यायचं आणि वरती पण फोल्ड करायचं. खूप छान होतं आणि एकदम दोन मिनिटात हुक लावून होतात.
आणि फिनिशिंग पण खूप छान दिसते याची. बघा अशा पद्धतीने माझे हुक्स लावून झालेले आहेत आणि डीप पण मारून झालेली आहे. तर बघा तुम्हाला मी फिनिशिंग दाखवते. बघा किती छान दिसत आहे ना, वरतून पण फिनिशिंग आणि खालून पण फिनिशिंग आहे बघा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.